धन्य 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 तुझी, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, धन्य तुझी विठोबा, विठोबा, धन्य तुझी.
अख्ख्या ज्ञानेश्वरीत विठ्ठल शब्द नाही आहे, अख्ख्या ज्ञानेश्वरीत पांडुरंग शब्द नाही आहे. ज्ञानेश्वरीमध्ये नऊ हजार तेहतीस ओव्या आहेत, साडेतीन हजार दृष्टांत आहेत आणि सव्वा लाख शब्द आहेत. सव्वा लाख ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी दोनच शब्द खालचे आहेत, एक शब्द पहिल्या अध्यायात आहे, एक शब्द तिसऱ्या अध्यायात आहे. तो शब्द फक्त एक तुकोबाराय ती शिवी कीर्तनात सांगायची बस, ते त्याचं शेवटचं कीर्तन नाही. दीड तासात त्याचा मर्डर झाला तर आपल्याला भेटत, त्यांना सांगूनच दाखवू. एकच शिवी सांगायची फक्त तुकोबारायांची, एकच. सहाशे ऐंशी आहेत, मी सहाशे ऐंशी लिहून ठेवले, त्या सांगायच्या आहेत पण जायच्या आदल्या दिवशी. ए विश्वातला पहिला चमत्कार कोवळं बाळ ज्ञानोबाराय. विश्वातला दुसरा चमत्कार मांडीच नाही पण मांडीवर अख्खं जग आहे ज्ञानोबाराया. विश्वातला तिसरा चमत्कार सक्का भाऊच गुरु केला ज्ञानोबाराया. आणि विश्वातला चौथा चमत्कार आहे सगळ्यात उशिरा आले आणि सगळ्यात लवकर गेले ज्ञानोबाराया.
ज्येष्ठाचे
विश्वातला पहिला चमत्कार कोवळं बाळ ज्ञानोबाराय. विश्वातला दुसरा चमत्कार मांडीत नाही पण मांडीवर अख्खं जग आहे. आणि विश्वातला तिसरा चमत्कार सक्का भाऊच गुरु केला. विश्वातला चौथा चमत्कार सगळ्यात उशिरा आले लवकर गेले. आणि विश्वातला पाचवा चमत्कार ज्यांच्या समाधीला साक्षात पांडुरंग रडले, हे कालही घडलं नाही आजही घडलं नाही. म्हणून गाथा हा पांडुरंग प्रसाद आहे, पण ज्ञानेश्वरी हा साक्षात पांडुरंगाच्या मुखातलं काम आहे. आणि म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोबा तुकोबारायांचा आहे. अभंगाला सुरुवात करायची आहे. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी तुमची माझी बऱ्याच दिवसांना गाठ आहे.
पण नाही. ए कीर्तनाला दुसरी सूचना आहे. ए आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं, बोललं तरच कळल, नाही तर काहीच कळत नाही. पहिलंच काही कळलं नाही पुढं काय. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका.
पवित्रती होय देह त्यांचा.
विठाला विठाला. बापाने माईक चालू केलं तर मस्त काम होईल, पण ते चालू करायला पाहिजे. आकडाने हरिपाठ केला की मोक्ष मिळतोच, याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोलत नाही, आजारी आहे तुम्ही? नाही, म्हणजे मिळतोच याचा शंका नाही. मग आता हरिपाठ आणि काकडा एक वाक्य सांगू. आणि माझ्या आयुष्यात माझे दोनच गुण आहेत, मी फक्त खरं बोलतो आणि मी बोलतो ते नेमकं घरातच माझ्या बोखंडी बसत. गोष्ट खरी आहे का खोटी? मी तुम्हाला एकतीस वर्षापूर्वी कीर्तनात म्हणत होतो मजूर गाडी येईन आला. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजाने पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवा लागेल, वेळ आली. आणि मी बोंबलत होतो हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटळे. आणि मी बोंबलत होतो कमी बुद्धीचे माणसं गावकारवारी होती झाले. आणि मी बोंबलत होतो पुरी पळून जाती. आणि मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही. तीन लाख रुपये देऊन मंगळवारी बायको आणली, गुरुवारी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली आणि दोघांच्या हान मारा माऱ्या. हे वाक्य तेच फिरवायचंय बरं का. आता शरीरातला काम खवळला, इथं आलोय बरं का आपण आता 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 फिट बसले तुम्ही का? काम खवळला काही विद्वत्ता चालत नाही बुवा, हा माणूस लय साधू आहे मग तो लफड करू शकत नाही, असं नाही. एकदा गेली महाराज महाराज हे सगळं बोला बोला, आणि हे असं, हे असं, आणि हे आता तुम्ही सांगा याचं काय करू? काहीच नको करू, मी बाहेर गेलो का फेकून दे. काय ठेवतो काय ठेवतो मारायला? अरे तुला एका पोराचा बाप होता आला नाही. आमचे चौधरी पाटील दोन देश सेवक पोरांचे बाप झाले. अहो कोट्याधीश लोक आहे हो महाराज, घरात गेलं ना पाणी द्यायला माणसं नाहीत, गडी आहे गडी, पोरं नाहीत त्यांना, होते ते मेले. एक जेलमध्ये आणि एक मेलं. नाईन्टी प्यालं, घोड्यावर बसलं, उदाळलं, घोड्यानं लात आणली, मेलं. चौघ जण मोटरसायकल बसली, कोट्याधीशाच्या अवलाद, चौघ फुल टाईट आणि मोटरसायकल बसली, पाणी नाही खांद्या आणि त्याच्यात बर्फ टाकी ती देणार इथंच आहे तिघे जणी पैसे.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली
अरे सूत्र सत्य कोण?
महाराज करा क्षमा अपराध महाराज करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.